संत तुकाराम असो वा काटेकर, गोलमाल असो वा दुनियादारी, कोणतीही भूमिका असो, आपल्या दमदार अभिनयानं त्या पात्राला अजरामर करण्याची ताकद jitendra joshi या अभिनेत्याकडे आहे. केवळ अभिनयच नाही तर लेखन, कविता, गीतलेखन आणि दिग्दर्शन अशा सर्वच क्षेत्रात जितेंद्रनं आपलं नाणं खणखणीत वाजवलं आहे. पण त्याचा हा प्रवास नेमका कसा होता याबद्दल तुम्हाला नक्कीच उत्सुकता असेल. चला तर मग जाणून घेऊया आजच्या या बायोग्राफीमधून. jitendra joshi यांचा जन्म 27 जानेवारी 1978 रोजी पुणे, महाराष्ट्र इथं एका मारवाडी कुटुंबात झाला. त्याचं बालपण अत्यंत खडतर होतं. वडील नशेच्या आहारी गेल्यामुळे त्यांच्या एकुलत्या एका मुलाची जबाबदारी त्यांची आई शकुंतला जोशी यांच्यावर पडली. ज्या शाळेत त्यांची आई शिकली त्या शाळेच्या बाहेर लेमनच्या गोळ्या विकण्याची वेळ त्यांच्यावर आली होती. जितेंद्र यांनी विद्याप्रसारक मंडळाच्या पॉलिटेक्निक कॉलेज ठाणे येथून शिक्षण घेतलं आणि DY Patil कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय पुणे येथून पॉलिटेक्निकमध्ये डिप्लोमा आणि मास्टर ऑफ इंजिनिअरिंग मॅनेजमेंट पूर्ण केलं. शाळेत असताना जितेंद्र स्नेहसंमेलनात सहभागी होत असला तरी अभिनय क्षेत्रात येण्याचा विचार त्याच्या डोक्यात अजिबात नव्हता. स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं रंगभूमीशी त्याचा संबंध आला, पण तो तेवढ्यापुरताच मर्यादित होता. त्यावेळी त्याला नाटक म्हणजे काय हेही माहीत नव्हतं. त्याच्या शिक्षकांनी त्याला कलाक्षेत्रात काहीतरी करण्याचा सल्ला दिला. नाटकाची माहिती नसल्यामुळे त्यानं काही नाटकं पाहण्याचा निर्णय घेतला. जितेंद्र यानं पाहिलेलं पहिलं नाटक होतं वऱ्हाड निघालं लंडनला. त्यानंतर त्यानं प्रसाद ओक, सुबोध भावे, लोकेश गुप्ते यांच्या वेगवेगळ्या एकांकिका पाहिल्या. त्यामुळे त्याला अभिनय क्षेत्र खूप आवडलं आणि त्यानं नाटकात काम करण्याचा निर्णय घेतला. यासाठी त्यानं सृजन नाट्य संस्थेसोबत काही नाटकांमध्ये कामं केली आणि अभिनय क्षेत्रातच करिअर करण्याचा विचार त्याच्या मनात पक्का झाला. यासाठी त्यानं मुंबईची वाट धरली. मुंबईत आल्यानंतर जितेंद्र यानं अभिनेते सतीश तारे यांच्या नाटकांमध्ये म्युझिक ऑपरेटर म्हणून काम सुरू केलं. हे काम करता करता त्याला नाटकाची गोडी लागली. मात्र घरातून या नाट्य वेडाला खूप विरोध व्हायचा. वेळ आणि पैसा दोन्ही वाया जात असल्यामुळं घरचे नाराज असायचे. जितेंद्रनं शिक्षण घेऊन लवकर स्वतःच्या पायावर उभं राहावं अशी त्यांच्या कुटुंबाची सर्वसामान्य इच्छा होती. त्या काळी जितेंद्र टुरटूर या नाटकात म्युझिक ऑपरेटर म्हणून काम करत होता. एकदा या नाटकातील एक कलाकार आला नाही, तेव्हा त्याला विचारण्यात आलं, तू ती भूमिका साकारशील का? जितेंद्रनं होकार दिला आणि अशा प्रकारे टुरटूर हे त्याचं पहिलं नाटक ठरलं. यानंतर त्यानं मुंबईत स्ट्रगल सुरू केलं. सुरुवातीला त्याला कॅमेरामन व्हायचं होतं. त्यावेळी त्यानं रुपारेल महाविद्यालयात फक्त एका वर्षासाठी प्रवेश घेतला, कारण त्याला INT या नाट्यस्पर्धेत भाग घ्यायचा होता. त्यानं महाविद्यालयाच्या प्राचार्यांना हे स्पष्ट सांगूनच प्रवेश घेतला होता. या काळात त्याचा मित्र सौरभ पारखे यानं मोहन वाघ यांच्या श्री चिअर्स नाटकात एक छोटी भूमिका असल्याचं सांगितलं आणि विचारलं, तू करशील का? जितेंद्रनं होकार देत त्या नाटकात काम केलं. अशा छोट्या मोठ्या भूमिका मिळत होत्या. त्याच काळात ऑल the best या नाटकासाठी नवी टीम शोधण्याचं काम सुरू होतं. या नाटकात भरत जाधव यांनी साकारलेली मुक्याची भूमिका जितेंद्र याच्याकडे चालून आली.
ऑल the बेस्टच्या चौथ्या टीममध्ये त्यानं काम केलं. पुढे वाऱ्यावरची वरात, विच्छा माझी पुरी करा ही नाटकं केली. याच काळात मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी नाटक केलं आणि याच नाटकामुळे मराठी इंडस्ट्रीत जितेंद्रची स्वतंत्र ओळख निर्माण झाली. यानंतर नकळत सारे घडले या नाटकानंही त्याची ओळख अधिक दृढ केली. त्यानंतर जितेंद्र याचा दूरचित्रवाणीवरील प्रवास सुरू झाला. अल्फा मराठीवरील कॅम्पस या मालिकेतून तो प्रेक्षकांसमोर आला. कॉलेज कॅम्पसवर आधारित हा कार्यक्रम तरुणांबरोबरच सर्वांनाच आवडला. कॅम्पसमुळे त्याचं छोट्या पडद्यावर आगमन झालं. त्यानंतर अल्फा टीव्ही मराठीवर प्रसारित झालेल्या घडलंय बिघडलंय या मालिकेत त्यानं कृष्णाची भूमिका साकारली. जितेंद्र यानं 2003 साली प्राण जाए पर शान न जाए या हिंदी चित्रपटातून अभिनयात पदार्पण केलं, तर 2004 मध्ये गोलमाल या चित्रपटातून त्यानं मराठी सिनेसृष्टीत प्रवेश केला. भरत जाधव, अमृता खानविलकर, सुनील तावडे यांसारख्या दमदार स्टारकास्टसह काम करताना जितेंद्र यानं आपल्या अनोख्या विनोद शैलीनं स्वतःचं वेगळेपण सिद्ध केलं. त्यानंतर हम तो तेरे आशिक है, हाय काय नाय काय, शाळा यासारख्या चित्रपटांमध्ये तो झळकला. मात्र खऱ्या अर्थानं त्याच्या भूमिकांची वाहवा 2012 साली आलेल्या तुकाराम आणि 2013 साली आलेल्या दुनियादारी या चित्रपटामुळे झाली. तुकाराम चित्रपटात त्यानं संत तुकाराम महाराजांची प्रमुख भूमिका साकारली, ज्याचं प्रचंड कौतुक झालं. तर दुनियादारीतील साईनाथ ही भूमिका आयकॉनिक ठरली. त्यानंतर बाजी, काकण, पोस्टर गर्ल यासारख्या अनेक चित्रपटातून त्यानं आपल्या अभिनयाची झलक दाखवली. सोबतच छोट्या पडद्यावर हास्य सम्राट, होम मिनिस्टर, मराठी पाऊल पडते पुढे, सारेगमप सीझन 11, डॉन स्पेशल यासारखे अनेक टेलिव्हिजन रियालिटी शो त्यानं होस्ट केले. जितेंद्र यानं OTT आणि वेबसिरीजच्या विश्वातही स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. sacred games या हिंदी वेबसिरीजमधील काटेकर या भूमिकेनं त्याला अल्पावधीतच प्रचंड प्रसिद्धी मिळवून दिली. फक्त महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात काटेकर म्हणून त्याची ओळख झाली. 2020 मध्ये नेटफ्लिक्सवरील बेताल या मालिकेत त्यानं अजय मुधळवन ही प्रमुख व्यक्तिरेखा साकारली. या हिंदी वेबसिरीजमध्ये त्यानं पहिल्यांदा सरकारी अधिकाऱ्याची ग्रे शेडची भूमिका साकारली. जितेंद्र कार्टेल या वेबसिरीजमध्येही दिसला. केवळ अभिनय आणि लेखनच नाही तर जितेंद्र एक उत्तम कवी देखील आहे. त्याचे मित्र शैलेंद्र बर्वे आणि स्वप्नील लायणे यांनी त्याला कविता आणि गाणी लिहिण्यास प्रोत्साहन दिलं. जितेंद्र यानं जत्रा या चित्रपटासाठी लिहिलेलं कोंबडी पळाली हे गाणं खूप गाजलं आणि त्याची गीतकार म्हणूनही एक स्वतंत्र ओळख झाली. त्यानंतर कॉमेडी एक्सप्रेस, तारक मेहता का उलटा चष्मा यासारख्या मालिकांची शीर्षक गीतं त्याने लिहिली. जितेंद्र याची लव्ह स्टोरी देखील तितकीच फिल्मी आहे. त्याच्या पत्नीचं नाव मिताली जोशी, माहेरची मिताली सतीश देशमुख. मितालीनं जितेंद्र याला पहिल्यांदा बहुरूपी या टीव्ही कार्यक्रमात पाहिलं होतं. त्यावेळी ती फक्त 16-17 वर्षांची होती. एका मुलाखतीत तिनं सांगितलं की जितेंद्र यानं त्या कार्यक्रमात नाटकातील एक छोटा भाग सादर केला होता. त्याचा अभिनय इतका सहज आणि सुंदर होता की मिताली आपल्या मैत्रिणीला सहज म्हणाली, माझं याच्याशीच लग्न होणार. योगायोग असा की त्या घटनेनंतर एका आठवड्यातच जितेंद्र यानं मितालीच्या कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. तिथंच त्यांची भेट झाली. ओळख वाढवण्यासाठी मितालीनं ललित कला केंद्रात प्रवेश घेतला आणि तिथंच तिनं आपलं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. यामुळे त्यांची मैत्री अधिक घट्ट झाली. मितालीनं कधीही आपलं प्रेम व्यक्त केलं नव्हतं, पण तिनं काही सुंदर पत्र लिहून ठेवली होती जी तिनं कधीच दिलीच नाही.
मिताली मूळची नाशिकची, पण पुढे ती पुण्यात शिफ्ट झाली. जितेंद्र मूळचा पुण्याचाच. त्यांच्या लव्ह स्टोरीत एक छोटा ट्विस्ट तेव्हा आला जेव्हा जितेंद्र याला मितालीच्या मैत्रिणीची थोडी आवड वाटायला लागली. ही गोष्ट मितालीला माहीत होती, पण त्यांचं काही अफेअर नव्हतं. याच दरम्यान जितेंद्र याला मितालीबद्दलच्या भावना उमगू लागल्या. एकदा रात्री त्यानं मितालीला फोन करून आपल्या भावना व्यक्त केल्या. मितालीनं उत्तर दिलं, जर सकाळी तुझ्या मनात हेच असेल तर आपण बोलूया. मात्र त्याच सुमारास जितेंद्र याचा एक मोठा अपघात झाला आणि तो 7 दिवस कोमात होता. कोमातून बाहेर आल्यानंतर त्यांचं पुन्हा बोलणं सुरू झालं आणि ही प्रेम कहाणी पुढे सरकली. मिताली लेखनात रमू लागली. मालिकांचं, गीतांचं लेखन, नाटकं यासारख्या अनेक गोष्टींमध्ये तिनं सहभाग घेतला. एकदा ललित कला केंद्रात तिला सोलो परफॉर्मन्स करायचा होता, पण तिला काहीच सुचत नव्हतं. तेव्हा जितेंद्र यानं मी लक्कन हसते नावाचा एक उतारा लिहून दिला, ज्यात कविता आणि तिच्यावर आधारित भावनात्मक मजकूर होता. हे तिच्या इतकं मनाला भावलं की ती म्हणाली, हे आत्ताच हवंय. मग हळूहळू त्यांच्यात पत्रांच्या माध्यमातून संवाद सुरू झाला. ती पत्र लिहायची, तो रात्री वाचायचा आणि उत्तर लिहायचा. पण जितेंद्र याच्या स्वभावात एक गोष्ट होती, कोणी बांधून ठेवण्याचा प्रयत्न केला की तो दूर जायचा. त्यामुळे काही काळानंतर दोघांचं ब्रेकअप झालं. त्यानंतर जितेंद्र एका नाटकात काम करू लागला. मितालीला हे कळताच तिनं त्या नाटकाच्या कॉस्ट्युम डिपार्टमेंटमध्ये काम सुरू केलं. 2-3 वर्षानंतर त्यांचं पुन्हा बोलणं सुरू झालं. एका दिवशी जितेंद्र यानं पुन्हा मितालीला प्रपोज केलं. यावेळी त्यांनी थेट लग्नाचा निर्णय घेतला. मितालीच्या कुटुंबियांनी सुरुवातीलाच विरोध केला, पण जितेंद्र यानं ठामपणे सांगितलं की माझ्यासारखा चांगला मुलगा मितालीला शोधून मिळणार नाही आणि भेटलाच तर मी स्वतः तिचं लग्न लावून देईन. अखेर कुटुंबियांनी मान्यता दिली आणि 2009 मध्ये जितेंद्र आणि मितालीचं लग्न झालं. आज इतक्या वर्षानंतरही त्यांचा संसार सुखाचा आहे. त्यांना रेवा नावाची एक मुलगी आहे. 2021 मध्ये जितेंद्र यानं गोदावरी चित्रपटातून चित्रपट निर्मिती क्षेत्रात पदार्पण केलं. या चित्रपटानं त्याला भरपूर यश मिळवून दिलं. त्यानं निर्मिती केलेल्या आणि अभिनय केलेल्या गोदावरीचा वर्ल्ड प्रीमियर कॅनडातील व्हँकुव्हर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये झाला. जितेंद्र लवकरच रितेश देशमुख याच्या निर्मितीतील राजा शिवाजी या मेगा प्रोजेक्टमध्ये प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. सोबतच तो अनेक मराठी आणि हिंदी चित्रपट तसेच वेब सिरीजमध्ये झळकणार आहे. आपल्या स्ट्रगलबद्दल बोलताना जितेंद्र म्हणतो, अन्न, वस्त्र, निवारा या प्राथमिक गरजा पूर्ण करण्यासाठी मी मुंबईत आलो. मुंबईत जरा सुरक्षित वाटू लागल्यानंतर घरादारातील प्रतिमा, ओळख आणि नव्या संधीकडे आपसूक लक्ष जाऊ लागलं. सगळं मिळत गेल्यावर एका टप्प्यावर आपल्या एखाद्या पात्रातून किंवा कवितेतून जो शोध घ्यायचा आहे तो बारकाईने करता येतोय का याकडे लक्ष जाऊ लागलं. वेगवेगळ्या टप्प्यांवर अस्वस्थता बदलत गेली, भूक बदलत गेली. या व्यवसायाच्या स्वरूपामुळे अनेकदा तेच तेच काम करावं लागलं. इतकी माणसं इतक्या प्रकारचे चित्रपट बनवतात, त्यात आपण स्वतःला नेमकं कुठे बसवतो याचाही झगडा असतो. सिनेमॅटोग्राफी शिकण्यासाठी मुंबईत आलेल्या जितेंद्र यानं नाटकं, मालिका आणि छोट्या मोठ्या भूमिकांमधून काम केलं आणि अभिनय क्षेत्रातच करिअर करण्याचा निर्णय घेतला. कधी असिस्टंट डिरेक्टर, कधी छोट्या मोठ्या भूमिका साकारत त्यानं अभिनय क्षेत्रात आपले पाय रोवले आणि एक उत्तम अभिनेता म्हणून नाव कमावलं. जितेंद्र याचा हा प्रवास खरोखरच प्रेरणादायी आहे. तुम्हाला ही बायोग्राफी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
कधी कधी आपण जे जगत असतो आजच्या काळात, ते जगत असताना आपण आजच्या काळाशी सुसंगत असं नेहमी म्हणतात की इतिहासात डोकावून पाहावं, त्यावरून आपल्याला काही गोष्टी समजतात. तर मला नेहमी स्वतःला वैयक्तिकरित्या इतिहासात डोकावून पाहताना मला प्रेरणा तर मिळतेच, परंतु मला असं वाटतं की आपण काहीतरी नवीन गोष्ट निर्माण करतो आहोत. उंच उंच इमारती आणि रस्ते आणि मॉल आणि मेट्रो आणि सगळं, तर हे जगण्यासाठी, आजच्या जगण्यासाठीच्या म्हणून गरजेच्या गोष्टी आहेत का, असाव्यात? तर मग जे अत्यंत कष्टानं ज्या गोष्टी ऑलरेडी करून ठेवलेल्या आहेत त्या गोष्टींविषयी, त्यांच्या जपणुकीविषयी आपण काही करतोय का? आणि जर करत नसू तर ते करायला हवं का? तर हो, ते करायला हवं. आणि तुम्ही जो उल्लेख केलात की बघतोस काय मुजरा कर, गड किल्ले, तुकाराम चित्रपट, आणि तर मी काम मला मजा आल्याशिवाय मी करतच नाही. मला वाटलं नव्हतं sacred games मधल्या माझ्या भूमिकेसाठी मला इतकं काही मिळेल. मला हे नक्की माहिती होतं की ती भूमिका जी आहे ती नोटीस होईल लोकांना, ती म्हणजे लोक अरे हां असा सुद्धा एक माणूस आहे, इतका मोठा प्रतिसाद मिळेल असं मला वाटलं नव्हतं. आणि पार्ट 2मध्ये आहे का मी का नाही आहे का काय मला माहीत नाही, ते तुम्हाला त्यासाठी पार्ट 2 येईपर्यंत थांबावं लागेल.